Arogya Jagruti.
Hello मित्रांनो, आज पुन्हा आपल्या समोर मी आलेलो आहे आणि आज मला अत्यंत आनंद होत आहे का आज पत्रकारितेचा खरा दिवस उगवला आहे. मित्र हो, आपण पत्रकारितेला चौथा स्तंभ मानतो, मानत आहे, ऐकत आहे, दुसऱ्याच्या तोंडून कौतुक ऐकत आहे, पण आज जिल्हाधिकारी माननीय दिलीप स्वामी यांनी हे साकार करून दाखवलेलं आहे. सर्व पत्रकारांना एकत्रित करून, एकत्रित आमंत्रण देऊन सर्वांना एका ठिकाणी आणणं हे खूप जिगरीचं आहे आणि हे खूप कौतुकास्पद आहे. कारण पत्रकार इतका व्यस्त असतो की प्रत्येकाला आपल्या बीटवर आपल्या कार्यालयाची जबाबदारी असते. हे सांभाळून माननीय दिलीप स्वामी यांच्या एका संदेशावर सर्व एकत्र येणे खूप महत्त्वाचं आहे. आणि माननीय दिलीप स्वामी यांनी पत्रकाराला सन्मानजनक वागणूक देऊन प्रत्येक पत्रकारांना, तो दैनिकाचा असो, वृत्तवाहिनीचा असो की यूट्यूबवालाच किंवा साप्ताहिकचा असो, सर्वांना एकत्रित बसवून सर्वांचा एक एक करून सर्वांचा सत्कार करण्यात आला. मित्रांनो, पत्रकारांना इतका आनंद झाला आहे की त्यांच्या आयुष्यात कधी असं घडलं नव्हतं आणि घडणारही नाही. त्याचं कारण हे आहे, पत्रकाराला कोणीही अशी वागणूक दिलेली नाही. मित्रांनो, माननीय दिलीप स्वामी यांच्या मते प्रत्येक शासकीय कार्यालयाची जी प्रतिमा असते त्या प्रतिमेला सांभाळण्याचं काम पत्रकाराचं असतं, अशी प्रत्येक अधिकाऱ्यांची अपेक्षा असते. हो मित्रांनो, हे नक्की आहे. परंतु प्रत्येक अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या पत्रकारांना सन्मानजनक वागणूक देणं आवश्यक आहे. त्यांच्या मते जर हे असं झालं तर कोणत्याही कार्यालयाची प्रतिमा मलिन होणार नाही. मित्रांनो, त्याकरता दिलीप स्वामी यांनी खूप चांगलं भाषणामध्ये पत्रकारासाठी चांगल्या योजना दिल्या आहे, त्यांच्या संसाराबद्दल विचार केलेला आहे, त्यांच्या आरोग्याबद्दल विचार केलेला आहे, त्यांच्या पुढील भविष्यासाठी त्यांनी विचार केलेला आहे. मित्रांनो, असे जिल्हाधिकारी जे आपल्याला छत्रपती संभाजीनगरला लाभलेले आहे आणि असंच कार्य प्रत्येक शासकीय कार्यालयांनी जर असे कार्यक्रम घेतले तर नक्कीच मित्रांनो पत्रकारांना खूप आनंद होईल. पत्रकारांना फक्त सन्मान आणि वागणूक चांगली मिळाली तर पत्रकारही विचार करतो का आपण या कार्यालयासाठी काम करू.
मित्रांनो, दिलीप स्वामी यांच्या मतानुसार, त्यांच्या म्हणण्यानुसार असं सांगण्यात आलं की माणूस हा काम करणार आहे, चुका होणारच. हो मित्रांनो, हे नक्की आहे, चुका होतच राहतात, पण त्या चुकाला बघून त्या चुका कशा सुधारवल्या जातील त्यासाठी जे चुका करतात त्यांनी स्वतःहून पुढे येऊन जर पत्रकारांना किंवा वृत्तपत्रांना सांगितलं तर नक्कीच गैरसमज दूर होणार आहे. पत्रकारांचे बी गैरसमज असतात किंवा ज्यांची अपेक्षा असते कार्यालयाकडनं त्यांचा पण गैरसमज दूर होऊ शकतो. हे दोघं बसून जर एकामेकाला बोललं, दोन्ही बाजून जर पत्रकारांनी ऐकलं आणि दोन्ही बाजू ऐकून जर बातमी बनवली तर नक्कीच त्यामधनं काहीतरी मार्ग निघू शकतो. तर हो, आज पत्रकाराचा सोहळा म्हणता येणार नाहीये, पण एकत्रित आमंत्रण करणं हा खूप मोठं कार्य होतं. जिल्हाधिकारी कार्यालयासोबत माननीय जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने यांनी सुद्धा पत्रकारांच्या हितासाठी खूप चांगला उपक्रम घडवून आणला. मित्रांनो, आजपर्यंत प्रत्येक पत्रकाराला एवढं माहिती होतं किंवा संपादकाला एवढं माहिती होतं की जिल्हा माहिती कार्यालय हे फक्त आपल्याला जाहिरातीसाठी किंवा बातम्यासाठी असतं. हो मित्रांनो, मी पण त्यामधलाच आहे. जवळपास 16-17 वर्षापासून माझी पण पत्रकारिता आहे, परंतु असं कधी बघायला नाही मिळालं का पत्रकारांच्या भविष्यासाठी, पत्रकारांच्या आरोग्यासाठी जो जिल्हा माहिती अधिकारी विचार करतो, जिल्हाधिकारी यांच्यासोबत हा उपक्रम घडवून आणला, खरंच कौतुकास्पद आहे आणि त्यांचं पण अभिनंदन आहे. दुसरं असे की मित्रांनो, जिल्हा माहिती कार्यालयातील अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, पत्रकारांच्या खांद्याला खांदा लावून पूर्ण वेळ मित्र त्यांनी पण दिला आपल्यासाठी, त्यांचं पण अभिनंदन, त्यांचं पण कौतुक करणं आवश्यक आहे. कारण आपण फक्त जाहिराती देतो, जाहिरातीचे बिल देतो, त्यांच्याकडनं जाहिराती घेतो, एवढंच काम त्यांच्याशी आम्ही करून घेतो, पण त्यांना पण आपण अभिमानाची थाप द्यायला आवश्यक आहे, ते आज त्यांनी करून दाखवलेलं आहे. जिल्हा माहिती कार्यालय सर्व अधिकारी कर्मचारी सुद्धा उपक्रमात सहभागी झाले, हे आपण बघितलंच आहे. मित्र हो, बाळकृष्ण जांभेकर यांच्या पत्रकारितेला समोर ठेवून आठवणीला उजाळा देण्यासाठी प्रत्येक वर्षी असं कार्यक्रम घेणं प्रत्येक जिल्हाधिकारींनी केलं तर खूपच पत्रकारांना आवडेल. आणि शासकीय कार्यालयांनी पण सुद्धा, प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा पत्रकारांच्या समस्या जाणून घेतल्या, पत्रकारांना विचारपूस केली तर नक्कीच हे दोघांचा संवाद साधण्यात चांगला आनंद होईल पत्रकारांना पण. आज जी गोष्ट घडत आहे, दिवसेंदिवस पत्रकारावर आरोप होत आहे किंवा अधिकाऱ्यावर आरोप होत आहे, हे कितपत योग्य हे आपण स्वतः त्याच्यामधनं मार्ग काढू शकतो. कारण काम केल्याने चुका होतात हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. पत्रकार पण असा आहे, जर त्याला व्यवस्थित बातमी मिळाली तर तो त्याचा समोरच्याचा गैरसमज दूर करण्यासाठी त्याला पण मार्ग मोकळा होईल. तर मित्र हो, आजचा जे एपिसोड आपण बनवला आहे ते माननीय जिल्हाधिकारी यांचं अभिनंदन. आणि हे आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात पहिला उपक्रम जो सर्व पत्रकारांना एकत्रित आणण्याचा केला आहे ते माननीय जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचं मनापासून स्वागत आहे. आणि त्यांना पुढच्या वाटचालीस आम्हाला त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे आणि आरोग्यासाठी त्यांनी एक उपक्रम हाती घेतलेला आहे. मित्रांनो, आपल्यासाठी नव्हे तर आपल्या परिवारासाठी सुद्धा त्यांनी आरोग्याचा कॅम्प घेण्याचं एक नियोजन केलेलं आहे आणि ते सर्व लवकरच आपल्याला कळणार आहे, आपल्यापर्यंत ती बातमी येणार आहे, आपल्याला संदेश पण येईल. तर आपण त्या आरोग्य शिबिराचा आपण तर घेणारच आहोत, पण आपल्या परिवारांना पण या आरोग्य शिबिराचा लाभ घेता यावा. जर कदाचित कोणाला याच्यामध्ये काही आढळलं तर आपल्या पत्रकाराच्या निधीमधनं आपल्याला त्याचा उपचार पण करून घेता येतो. मित्रांनो, हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. ते आज आपण माननीय जिल्हाधिकारी यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्यांना साथ देऊया. आणि प्रकाशित म्हणजे बातमी प्रकाशित करणे हेच आपलं काम नाही आहे. आपलं पण आरोग्य आहे, आपलं शरीराचं तर आहेच आहे, पण आपल्या परिवाराचं आरोग्य आपल्यावरच अवलंबून आहे. त्यांच्यासाठी आपण स्वतःहून पुढे यावे आणि अशा उपक्रमात भरभरून आपण जो प्रतिसाद दिलेला आहे, सर्वांनी आपली प्रतिक्रिया तिथे मांडलेली आहे. खूप चांगलं वातावरण होतं, परंतु असंच वातावरण जर नेहमी राहिलं तर नक्कीच आप सगळ्यांना आवडेल. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है.
हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
Arogya Jagruti.